अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण श्रीवास्तव. मी माय कार ट्रू व्हॅल्यू Wakad Pune या ठिकाणून बोलत आहे. आज आपल्याकडे जवळपास एकशे ऐंशी प्लस गाड्यांचा स्टॉक आहे. या सर्व गाड्या ज्या आहेत तो तुम्हाला पूर्ण डिस्प्ले तुम्ही पाहू शकता. न्यू कारच्या एक्सचेंजमध्ये न्यू कारच्या अगेन्स्ट आलेल्या गाड्या आहेत. ट्रू व्हॅल्यूमध्ये सर्व आपल्याला true value certified, non accidental आणि किलोमीटर ओरिजिनल गाड्या या ठिकाणी भेटतात. आज आपण जी गाडी पाहिलं पाहणार आहे आपल्या स्टॉकमध्ये ती आहे Swift Dzire automatic transmission मध्ये. ही जी गाडी आहे मित्रांनो, Swift Dzire automatic transmission, दोन हजार सतराचं मॉडेल आहे, ग्रे कलरमध्ये. गाडी First owner आहे. गाडीचं रनिंग जवळपास एकोणऐंशी हजार किलोमीटर ड्रिव्हन आहे. जर गाडीच्या स्पेसिफिकेशन मध्ये पाहिलं तुम्ही तर या ठिकाणी गाडीला चौदा इंचीचे टायर्स येतात, ब्रिजस्टोनचे टायर आहेत. त्यासोबत गाडीला तुम्हाला इलेक्ट्रिकली ऍडजस्टेबल ओआरव्हीएम्स दिलेले आहेत विथ मिरर्ड साईड इंडिकेटर्स. त्यासोबत गाडीला तुम्हाला ऍडिशनल ऍक्सेसरीज मध्ये डोअर मोल्डिंग, डोअर वायझर दिलेला आहे with body colour door handle. सोबत तुम्ही जर गाडीच्या बॅक साईडला पाहिला तर तुम्हाला एकदम प्रॉपर क्रोम गार्निश या ठिकाणी दिलेला आहे.
ही जी गाडी आहे.
बूट स्पेस जर पाहिला तर जवळपास तुम्हाला तीनशे ब्याऐंशी लिटरचा बूट स्पेस भेटतो. त्यामुळे तुम्हाला खूपच चांगल्या पद्धतीचा लगेज स्पेस या ठिकाणी भेटलं जाणार आहे. ओके, आता आपण गाडीचा इंटिरियर पार्ट मध्ये पाहूया. आता तुम्ही या गाडीमध्ये पाहू शकताय की ड्युएल टोन मध्ये या ठिकाणी डॅशबोर्ड दिलेले with wooden touch, steering mounted control या ठिकाणी दिलेले आहेत. सेफ्टी पॉईंट ऑफ व्ह्यू गाडीमध्ये दोन एअरबॅग्स आहेत, इलेक्ट्रिकली ऍडजस्टेबल मिरर दिलेले आहेत, चारी पॉवर विंडो आहेत. त्याचबरोबर तुम्हाला ऑटोमॅटिक ट्रान्समिशन गिअर बॉक्स आहे. गाडीच्या इंटेरियर मध्ये पाहिलं तर तुम्हाला आर्मरेस्ट दिलेला आहे, त्याचसोबत व्हाईट सीट कव्हर या ठिकाणी लेदरचे दिलेले आहेत. आता आपण गाडीचा रिअर साइड मध्ये पाहूया. आज तुम्ही जर बॅक साइड जर बघितलं तर तुम्हाला प्रॉपर लेगरूम या ठिकाणी दिलं जात आहे, हेडरूम एकदम प्रॉपर हाईट दिलेली आहे. बाकीच्या रिअर पॅसेंजर कम्फर्टसाठी तुम्हाला या ठिकाणी रिअर एसी देखील या ठिकाणी दिलेला आहे. हेडरेस्ट या ठिकाणी बॅक साईडला आहे. त्याचसोबत तुम्हाला आर्मरेस्ट पण या ठिकाणी रिअर साईड पॅसेंजरसाठी दिलेला आहे ऍज अ कम्फर्ट मध्ये. मित्रांनो, ही जी गाडी तुम्ही पाहिलेली आहे, ज्यांना ऑटोमॅटिक ट्रान्समिशन गाडीची रिक्वायरमेंट आहे, ही गाडी आपल्या पुण्यामध्ये माय कार ट्रू व्हॅल्यू Wakad या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. या गाडीचं तुम्हाला पूर्णपणे प्रॉपर ऍड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून या गाडी संदर्भात पूर्ण डिटेल विथ प्राइसिंग वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी दिल्या जातील.